नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नुकतीच महानगरपालिका बृहन्मुंबईची जाहिरात आली आहे. याच्यानंतर आता कोणकोणत्या महानगरपालिकेच्या जाहिरात येणार आहे त्या सगळ्या गोष्टी मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. सो महानगरपालिकेची मोठ्या प्रमाणामध्ये अप टू जेवढ्या महानगरपालिका बाकी आहे जवळपास 5 ते 6 हजार वॅकन्सी महानगरपालिकेच्या माध्यमातून येणार आहे. दुसरं महत्त्वाच्या, महानगरपालिकेव्यतिरिक्त इतरही काही जाहिराती येणं अपेक्षित आहे. आता हे का म्हटलं मी असं, आत्ताच काय येणार जाहिराती, कारण त्याला कारण जसं आहे तुम्हाला माहिती आहे की आपलं जे विधानसभा निवडणुका होत्या महाराष्ट्राच्या ज्या होणार होत्या लवकर हरियाणाबरोबर, त्या निवडणुका गेल्या आता दिवाळीनंतर, जवळपास हे निश्चित झालेलं आहे. सगळं तुम्ही सोशल मीडियाला बघत असाल, न्यूजपेपरमध्ये बघत असाल आणि निवडणूक आयोगाने सुद्धा जे भाष्य केलं त्यानुसार असाच अंदाज वर्तवला जातो की दिवाळीनंतरच तुमच्या निवडणुका होणार आहे. जर असं होणार असेल तर मग ज्या प्रलंबित जाहिराती आहे त्या MPSC असू, संबंधित डिपार्टमेंटच्या असू, तर ह्या जाहिराती तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. ॲटलीस्ट जाहिरात येतील, काहींच्या एक्झाम पण होतील, काहींच्या एक्झाम थोड्याशा पोस्टपोन होतील, म्हणजे दिवाळीनंतर होऊ शकतात. पण काही मात्र एक्झाम जसं की BMC जाहिरात आलेली आहे आणि 9 सप्टेंबरनंतर तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. कदाचित ही एक्झाम तुमची सप्टेंबर एंड किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यात होण्याची दाट शक्यता आहे, पण कदाचित सप्टेंबर एंड पर्यंतच होईल ही पण शक्यता वर्तवण्यात येत आहे. सगळे जी माहिती आमच्यापर्यंत पोहोचली तुम्हाला मी सांगते. सो त्याची पण एक बॅच आपण इग्नाइट अकॅडमी चालू केली, लगेच बॅच जॉईन करा. तुम्हाला या कमी कालावधीमध्ये जर ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर ही तुम्हाला उपयोगात येणारी बॅच आहे. 25% आपण पहिल्या 200 विद्यार्थ्यांसाठी लगेच जॉईन करा. आता बघूया निवडणुका कधी होणार माहिती आहे, आचारसंहिता कधी लागणार आहे, राहिलेल्या जाहिराती येणार का, मग केव्हा येणार. तुम्ही बघितलं असेल निवडणुका दिवाळीनंतर जाणार असं लोकमतचं न्यूजपेपरला आलेली ही बातमी आहे आणि त्यांच्या याच्यानुसार मागे पण त्यांनी वर्तवलं होतं की दिवाळीनंतरच ही निवडणूक होणार आहे. मग आता निवडणूक जर दिवाळीनंतर होणार असेल तर प्रलंबित एक महत्वाची जाहिरात आहे. कोणती जाहिरात आहे? MPSC ची जाहिरात आहे, जिला आपण कंबाईन गट ब आणि गट क म्हणतो. काय? गट ब आणि गट क ची जाहिरात आहे, जी मागच्या वर्षी 7000 प्लस जागा त्या जाहिरातीमध्ये आल्या होत्या. ऍटलीस्ट या वर्षी 4 ते 5 हजारापर्यंत जागा येणं अपेक्षित आहे. आतापर्यंत जर बघितलं तर 500 प्लस उमेदवार, 500 प्लस वॅकन्सी त्यांना आतापर्यंत MPSC कडे मागणीपत्र गेलेली होती. ही बातमी जुलैची आहे, जून आणि जुलै मधली आहे. आता ऑगस्ट पर्यंत मागणीपत्र वाढण्याची शक्यता आहे, कारण आचारसंहिता गेली पुढे. आचारसंहिता गेली तर कुठे जाऊ शकते? 15 ऑक्टोबर नंतर आचारसंहिता लागू शकते. म्हणजे अजूनही तुमच्याकडे 2 महिने आहे. ह्या 2 महिन्याच्या अंतरात नक्कीच मागणीपत्र येऊन ते ते डिपार्टमेंट मागणीपत्र देईल आणि तुम्हाला ह्या वॅकन्सी लवकरात लवकर बघायला मिळतील. आता तुम्हाला माहिती आहे MPSC मुलं पुण्यामध्ये अहिल्या देवी अभ्यासिकेजवळ मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन करत आहोत. इग्नाइट अकॅडमीचा पूर्ण पाठिंबा ह्या विद्यार्थ्यांना आहे. काही जर तुम्हाला आमची मदत अजून लागली व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही करतोच, पण आमचे सहकारी, आमचे मित्र जे पुण्यामध्ये ब्रांच आहे आमची, तिथे ते मित्र सुद्धा त्या पाठिंब्याला गेलेले आहेत. सो या संदर्भात तुम्हाला काही मदत लागली नक्की आम्ही तुमच्या बरोबर आहोत. सो लवकरात लवकर याचे तुम्हाला पत्रसाद किंवा याचा MPSC किंवा तत्सम सरकारने प्रतिसाद दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की MPSC आता जागा डेट जी आहे 25 ऑगस्टची बदलण्याच्या याच्यावरती आलेली आहे. उद्या मीटिंग ठेवली आहे सकाळी 11 वाजता. मीटिंगमध्ये कदाचित निर्णय बदलून कदाचित एक्झाम पोस्टपोन होईल आणि कृषीच्या 258 जागा सुद्धा भरल्या जाण्याची शक्यता याच ॲडमधून आणि यायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे. त्याचबरोबर कंबाईनची जाहिरात सुद्धा देण्यासाठी संबंधित डिपार्टमेंटला मागणी पत्र देणं आणि MPSC add करणं ही पण मागणी प्रमुख आहे. सो ही वेगवान महाराष्ट्र वेगवान निर्णय या संदर्भात जर बघितलं तर नक्कीच ही ॲड येऊ शकते. तुम्ही बघितलं असेल ही 29 जुलैला MPSC ने अपडेट दिलाय, 762 पदांचं मागणी पत्र त्यांच्यापर्यंत गेलेलं आहे. सो आता ही बातमी 29 जुलैची, आता जवळपास एक महिना होण्यात आला आहे. सो नक्कीच ही जागा वाढून ही मोठी जाहिरात येण्याची शक्यता आहे आणि ही मोठी जाहिरात तयारी लागा मित्रांनो, गाफील राहू नका. गट ब आणि गट क ची जाहिरात आहे, गट क मध्ये सगळे संवर्गांसाठी संधी आहे. त्यानंतर दुसरी जाहिरात जी येणार ती मनपाच्या जाहिराती सगळ्या बघा. मनपाच्या जाहिरातीमध्ये नाशिकची जाहिरात येणं अपेक्षित आहे 624. त्या संदर्भात मागे मी बराच वेळेस 2 ते 3 व्हिडिओ घेतलेले आहे, तयारीत राहा. हे व्हिडिओ घेण्याचा उद्देश आम्हाला खूप मोठे लाईक मिळावे, सबस्क्रिप्शन वाढवणं हे तर एक दुय्यम आहे, पण प्राथमिक स्तरावर जर आपण बघितलं तर तुम्हाला ही माहिती असावी जेणेकरून बिफोर तुम्ही तयारी करावी. BMC तुम्हाला मी जवळपास एक महिन्यापूर्वी 2 महिन्यापूर्वी व्हिडिओ घेतला होता की ॲड येण्यापेक्षा आली ॲड. आता जर तुम्ही गाफील राहिला असेल तर मात्र ह्या 1.5 महिन्यात तुम्हाला अभ्यास करणं जरा अवघड जाणार आहे. पण जे विद्यार्थी तयारी लागले होते त्यांचा अभ्यास चांगला झाला, त्यांना मात्र ह्या ॲडच्या माध्यमातून नक्कीच पोस्ट मिळण्याची शक्यता वाढलेली आहे. दुसरं, नवी मुंबईच्या 1318 जागा व्हॅकंट आहे, त्या भरण्यासाठी ही पण ॲड येणार आहे. बृहन्मुंबईच्या नवी मुंबईची जाहिरात येणार आहे. ठाणे मनपाला जवळपास 4000 व्हॅकन्सी आहे, पण अप टू 2000 पर्यंत व्हॅकन्सी भरल्या जाऊ शकतात. मोठी जाहिरात ठाणे मनपाची. उल्हासनगरमध्ये 320 जागेची व्हॅकन्सी आहे, याची ॲड येणार. नागपूरमध्ये 277 जागांसाठी जाहिरात येणार आहे, तयारीत राहा. कल्याण डोंबिवली मिळून 670 जागेची व्हॅकन्सी मोठ्या प्रमाणात येणार आहे. हे सगळं जर बघितलं, आता मीरा भाईंदरची पण येणार आहे, आकडा मला मिळाला नाही. वसई विरार, इचलकरंजी, पुणे, पुण्याचं आता सध्या कॉन्ट्रॅक्ट भरती चालू आहे पुण्यामध्ये. सो या चारही पण भरती जर लक्षात घेतल्या तर जवळपास 4, 5, 6 हजारापर्यंत पूर्ण मनपाची जाहिरात तुमच्यासाठी येणार आहे. तयारीत राहा, खूप मोठी संधी आहे. तुम्हाला माहिती आहे ह्या जाहिरातीच्या अगेन्स्ट जी तयारी करायची एक्झामची ती कसली आहे, सरळ सेवेच्या माध्यमातून ही एक्झाम आहे. याच्यामध्ये सगळेच पद आहे, म्हणजे इंजिनिअरिंगचे सुद्धा पद आहे, JEE चे पद आहे, ज्युनियर इंजिनियरचे पद आहे, तारतंत्रचे पद आहे, मेकॅनिकलचे, केमिकलचे, इलेक्ट्रिकलचे, सिव्हिलचे पण आहे, बरोबर, ते पद पण आहे. त्याचबरोबर सरळ सेवेतले अजून जे पद आहेत जे पदवीधर विद्यार्थ्यांसाठी पद असतात, 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांनाही पद असतात. यामध्ये सरळ सेवेच्या माध्यमातून एक्झाम जर झाली लिपिक सारख्या पदाची तर ते चारच विषय तुम्हाला मराठी आहे, इंग्लिश आहे, मॅथ रिझनिंग आहे आणि तुमचं GK GS आहे. सो याचा अभ्यास तुम्हाला सरळ सेवेच्या माध्यमातून करणं गरजेचं आहे. आता तयारीत राहा, अजिबात हलगर्जीपणा करू नका, कारण निवडणुका पुढे येणार आहे, बरोबर. मनपा. त्यानंतर पुढे आपण जर बघितलं तर ऍड येऊ शकते. बिफोर that आम्ही BMC साठी आणि इतर सरळ सेवा मनपाच्या जेवढ्या सरळ सेवा होणार आहे ह्या सगळ्या सरळ सेवेसाठी अपेक्षित अशी बॅच, पूर्ण बॅच, पूर्ण कोर्स सहित आहे, सेपरेट सेपरेट सुद्धा विषयासहित बॅच लॉन्च केली 599 प्लस GST मध्ये. मॅथ रिझनिंगचा कोर्स आहे, इंग्लिशचा कोर्स आहे, GK GS चा आणि मराठीचा पण कोर्स अवेलेबल आहे.
त्यानंतर दुसरा आहे आदिवासी विभागातनं आदिवासी मुलांसाठी, ST मुलांसाठी खूप मोठी जाहिरात येणं अपेक्षित, 12,500 जागा भरा असं कोणी सांगितलंय शासनाने. सामान्य प्रशासन विभागाने निर्देश दिले. आता जाहिरातीची प्रतीक्षा, ही प्रतीक्षा बऱ्याच दिवसांपासून चालू आहे. विधानसभेत सुद्धा हे मांडलेला प्रश्न आहे. आता ही जाहिरात पण येणं अपेक्षित आहे. जर विधानसभा निवडणुका पुढे गेला ही जाहिरात सुद्धा येणार आहे. ऍटलीस्ट 12,500 भरायचे आहे, कमीत कमी हा निम्म्या तर भरल्या जातील. तयारीत राहा. ही जाहिरात कधीची तुम्हाला दिसेल इथे, ही जाहिरात नागपूर मेन्सला आलेली आहे. म्हणजे आता 18 तारखेला बघा, 18 ऑगस्ट ही जाहिरात आहे, 18 ऑगस्टला ही जाहिरात आहे, सॉरी 19 ऑगस्टला जाहिरात बघा, 19 ऑगस्ट म्हणजे आता येऊन गेली, 2-4 दिवसापूर्वीच ही जाहिरात पण येऊन गेलेली आहे. त्यानंतर पुढे नाशिक मनपाचं मी तुम्हाला मागे पण बोललो होतो, त्याची पण न्यूज तुम्ही बघितली असेल. 624 पदांसाठीची ही जाहिरात येणं अपेक्षित आहे नाशिक मनपा, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर योजना दूत, आता ही तर फार मोठी आहे योजना दूत, 10,000 तुम्हाला मानधन मिळणार आहे. याचा GR पण आला होता, तो त्याबद्दल तुम्हाला सांगितलं मी. जे लाडका भावासंदर्भात आहे, 50,000 हे योजना दूत भरले जाणार. किती? 50,000 प्रति 10,000 मानधन तुम्हाला मिळणार आहे प्रतिमहा. तर ही सुद्धा चांगली संधी आहे. जे बघा गरीब आहे, होतकरू, ज्यांना गरजेचं आहे त्यांच्यासाठी चांगली सवलत आहे, चांगली संधी आहे. बाकी ठीक आहे, बाकी विद्यार्थ्यांना याची गरज नसेल, पण ज्यांना गरजेचं आहे 50,000 व्हॅकन्सी भरणार याचा GR आला होता बघा 9 जुलै 2024 ची प्रोसेस चालू झाली याची पण. 50,000 मला योजना दूत भरायचे ते 50,000 बघा इथे एकूण 50,000 योजना दूत ह्या GR मध्ये सांगितले. याची पण माहिती मी तुम्हाला सेपरेट दिली होती. त्यानंतर फॉरेस्ट डिपार्टमेंटची बघा ही जाहिरात आली. फॉरेस्ट जाहिरात म्हणजे ही न्यूज आली आहे. वन विभागामध्ये 12,000 परमनंट स्थानिक वनमजुरांची पदे भरणार. हे वाक्य कुणाचं आहे? हे शोमिता विश्वास यांनी केलेले वाक्य आहे. ह्या कोण आहेत? तर या मुख्य वनसंरक्षक तथा वन बल प्रमुख शोमिता विश्वास यांनी ही न्यूज दिलेली आहे. सो 289 सहाय्यक वन संरक्षक पण भरायचे आहे, म्हणजे हे 12,000 प्लस हे 289 सहाय्यक वन संरक्षक परमनंट भरायचे. सो मोठ्या प्रमाणात जाहिरात येण्याची शक्यता आहे. महिला कर्मचाऱ्यांना हेल्दी ॲटमॉस्फिअर देण्याचा त्यांचा मानस आहे. मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याचा प्रयत्न आहे. म्हणजे ही पण मोठी जाहिरात फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं, वन विभागाकडनं गट क संवर्गातनं येण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहेत. तयारीत राहा. त्यानंतर कल्याण डोंबिवलीची हा तुम्हाला दिसतंय समोर तुमच्या RTIच्या माध्यमातून माहिती काढलेली. कल्याण डोंबिवलीची 670 पदं भरणं अपेक्षित आहे. ही पण जाहिरात तुम्हाला येणं अपेक्षित आहे. बघा ही जाहिरात पूर्ण RTIच्या माध्यमातून घेतलेली माहिती. सातारा जिल्हा सहकारी मध्यवर्ती बँक तसा याचा फॉर्म भरण्याचा लास्ट डेट आहे, आज लास्ट डेट आहे. फॉर्म तुम्ही भरणार असाल तर भरून टाका. 323 जागांसाठीची ही जाहिरात आली आहे. 323 जागा यामध्ये भरणार आहे. ही त्यांची वेबसाईट आहे आणि 263 प्लस 60 323 जागांसाठीची ही व्हॅकन्सी असणार आहे. त्याचबरोबर पोलीस भरतीची मोठ्या प्रमाणात डिसेंबरमध्ये जाहिरात येणार आहे. म्हणजे निवडणुकानंतर 7,500 उमेदवारांची भरती असणार आहे. याच्यात वाढ नक्कीच होणार आहे, पण सध्या माहिती अशी भेटली आपल्याला की 7,500 पर्यंत ही भरती केली जाणार आहे, 7,500 पर्यंत. मग त्या त्या डिपार्टमेंटच्या विद्यार्थ्यांनी ज्या ज्या प्रवर्गासाठी किंवा ज्या ज्या याच्यासाठी पदासाठी तुम्ही अभ्यास करत असाल तर अलर्ट राहा, तुम्हाला खूप मोठी संधी या माध्यमातून येण्याचे चान्सेस आहेत. म्हणजेच आता तुर्तास बघितलं तर मनपा टोटल 6000 जागा जवळपास अंदाजे येऊ शकतात. टोटल मनपा मिळून आदिवासी विभाग 12,500 जागा आहे, वन विभाग 12,289 जागा, कंबाईनच्या 4000 प्लस जागा, 4000 प्लस जागा यायलाच पाहिजे. योजना दूतच्या ऑलरेडी 50,000 जागा आहे, पोलीस भरतीच्या 7,500 आहे, सातारा जिल्ह्यात सध्या 323 आहे. अजूनही काही ॲड आम्हाला माहिती मिळाली नाही, तुम्हाला शो करू शकलो नाही कारण प्रूफ नव्हतं, पण अजूनही काही जाहिराती आहेत येणं अपेक्षित आहे, त्याच्यावर 2-4 दिवसांनी परत मी अपडेट देईल. पण या निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या जाहिरातीचा मोठा महामेळा येणार आहे, सो तयारीत राहा. या कुंभमेळ्यात आपल्याला एक तरी पद घ्यायचं आहे. काही जर तुम्हाला मदत लागली तर इग्नाइट अकॅडमी नेहमी तुमच्याबरोबर असते. या नंबरला आपण कॉल करा 8888256117. तुम्हाला काही माहिती लागली, काही मदत लागली तर आमच्याकडे टेस्ट सिरीज अवेलेबल आहे, बॅचेस अवेलेबल आहे, फार कमी फीमध्ये अवेलेबल आहे. BMCची बॅच फक्त तुम्हाला 1200-1300 रुपयात अवेलेबल आहे. सो लगेच अजिबात हलगर्जीपणा न करता सरळ सेवेची पूर्ण बॅच तुमच्याकडे सगळ्या मनपासाठी आवश्यक असणारी सरळ सेवेची बॅच सुद्धा या माध्यमातून तुम्ही या बॅचला जॉईन करू शकता. कारण मनपा भरती म्हटलं की 4 सब्जेक्ट तुम्हाला असणाराचे 25 25 25 प्रश्न यांचे विचारले जातात. सो तयारीत राहा. याच्याबद्दल अजूनही काही अपडेट तुम्हाला मिळाली पाहिजे असेल तर हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला सगळ्या गोष्टींचे अपडेट या चॅनलवरती मिळणार आहे. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करत चला, चॅनल सबस्क्राईब करत चला आणि तुमच्या मित्रांपर्यंत ही माहिती पोहोचवत चला. तुर्तास थांबतो, पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.